अबू आझमीसारख्या माणसाला औरंगजेबाच्या कबरीच्या बाजूला झोपवलं पाहिजे, नितेश राणेंचा हल्लाबोल. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता आणि त्याच्या राजवटीत भारताची सीमा ही अफगाणिस्तान आणि बर्मा देशापर्यंत होती, असं वक्तव्य समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी केलं आहे. त्यांच्या या वक्तव्यावरून वादंग निर्माण झालेला आहे. या विधानसभेतही अबू आझमींच्या वक्तव्याचे विधानसभेत पडसाद उमटलेले आहेत आणि आता भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी अबू आझमी यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. भाजपचे मंत्री नितेश राणे म्हणाले की अबू आझमीसारख्या माणसाला औरंगजेबाच्या कबरीच्या बाजूला झोपवावं लागेल. एवढं प्रेम औरंग्याबद्दल आहे तर त्यांनी त्यांच्या बाजूला झोपलं पाहिजे, असा हल्लाबोल त्यांनी केलाय. तर त्याच्यावर फक्त निलंबनाची कारवाई करणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
जास्त जेवढे जास्त जेवढी औरंगे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू. कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत त्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने जगाने पाहिलेलं आहे. स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती, तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता. हा हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायांनी आणि संभाजी राजेंनी का केली? इस्लामच्या विरोधात केलेली आहे. हे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो. हे जेवढा लवकर हा ह्या जिहादी मानसिकतेच्या कार्ट्यांना कळेल ना, तेवढा लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाहणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही.
अबू आझमी म्हणतात की धर्माच्या विरोधात धर्माच्या विरोधात संभाजीराजे नव्हते.
परंतु अजून देखील कारवाई झालेली नाहीये.
अबू आझमी म्हणतात संभाजीराजे धर्म
धर्माच्या विरोधात संभाजीराजे नव्हते असं म्हणतात.
जेव्हा औरंग्याने त्याला त्यांना मारत असताना त्यांना सांगितलं की तुम तुम्हारा धर्म बदलो, तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतात, तेव्हा ह्याच आमच्या संभाजी राजेंनी त्यांना स्पष्ट केलं की मी माझा धर्म बदलणार नाही. हा म्हणून ह्या अबू आझमींसारख्या लोकांच्यामुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत, जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना, म्हणून ह्यांची ही वळवळ हे आमच्या हिंदुत्ववादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही.
परंतु अजून कारवाई सुद्धा झालेली नाहीये. अजून कारवाई सुद्धा झालेली नाही अबू आझमींवर.
कोणावर?
कारवाई
ते आता हाऊस चालू आहे ना, तुझ्या तुझ्या स्पीडने आम्ही कारवाई करणार काय?
त्याच्यावर निलंबनाची कारवाई काही होणार सर?
देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे का? देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे का अबू आझमींवर?
सर, शिवसेनेकडनं.
नाही, अशा एकदा काय घ्या, हे देश गुन्हा देशद्रोहाच्या पलीकडचा विषय आहे. त्याला औरंग्याच्या बाजूला झोपून आपण ती जागा घाणच आहे ना, तशी सगळी घाण एकत्र गाठली तर तो डम्पिंग यार्ड होतो ना, किंवा त्याला नाही तर त्याचा दुसरा पर्याय नाही.
निलंबनाची कारवाई पुरेशी आहे का?
एक लक्षात घ्या, शेवटी आमच्या महाराजांच्या बद्दल विरोधात ही भूमिका घेणाऱ्यापैकी आहे ना, ह्यांना नुसतं निलंबनापर्यंत ठेवता कामा नये. म्हणून तुम्हाला बोलतो, आता औरंग्याच्या बाजूला झोपवण्यापेक्षा मोठी कारवाई किंवा शिक्षा होऊ शकते का? मग निलंबनाचा येतो कुठे विषय?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.